नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर येथून एक बातमी पुढे आलेली आहे. एका तरुणाचा महिन्याचा पगार जो आहे तर तो तेरा हजार रुपये आहे आणि तो सोळा लाखाचा गॉगल वापरतो. हे ऐकून डोकं गरगरलं आणि नंतर ही संपूर्ण घटना जी आहे तर ती उघड झालेली आहे. तर त्याची सविस्तर बातमी जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यात संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलमध्ये घोटाळा प्रकरणातल्या आरोपीकडे जगातल्या सगळ्यात महागड्या गॉगलपैकी एक गॉगल जो आहे तर तो असल्याचं उघड झालं आणि आरोपी हर्ष क्षीरसागर याने छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलात एकवीस कोटीचा घोटाळा केल्याची घटना जी आहे तर ती उघड झाली होती. हर्ष क्षीरसागरने जर्मनीवरून मागवलेल्या या गॉगलची फ्रेम प्लॅटिनमची असून तो प्लॅटिनम या म्हणजे महागड्या धातूपासून बनवलेली आहे. या गॉगलला त्यांनी एकशे ऐंशी हिरे लावलेले आहेत. हे प्रकरण जे आहे उघड झाल्यानंतर पोलिसांनी हा गॉगल जप्त केलेला आहे. तो गॉगल जो आहे सोळा लाखाचा गॉगल आहे आणि याला हिरे लावण्यात आलेले आहेत, हिऱ्याने डेकोरेट करण्यात आलेला आहे आणि हा जो गॉगल आहे सोळा लाखाचा तो जर्मनीवरनं मागवण्यात आला आहे. तर हर्ष क्षीरसागर जो आहे छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलात कंत्राटी लिपिक पदावर कार्यरत होता. त्याला महिन्याला माय मासिक तेरा हजार रुपये महिना एवढा पगार होता. परंतु त्याच्याकडे आलेली संपत्ती ज्यात एक पॉईंट पस्तीस कोटीची बी एम डब्ल्यू कार होती, एक पॉईंट वीस कोटीचे चार फ्लॅट होते वडिलांच्या नावावर, त्यानंतर एक कोटीचे घरातले इंटेरियर करण्यात आलं होतं, बँक खात्यामध्ये तीन कोटी चाळीस लाखाच्या स्कोडा कार होत्या, त्यानंतर बत्तीस लाखाची बी एम डब्ल्यू बाईक त्याच्याकडे होती. चीनमधून त्याने जवळजवळ पन्नास लाखाची खरेदी केली होती. यासोबतच त्याची मैत्रीण जी होती अर्पिता वाडकर हिच्याकडे छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाण्यात एक पॉईंट पस्तीस कोटीचा फ्लॅट होता. मुंबईत एक पॉईंट पाच कोटीचा फ्लॅट आहे. एक पॉईंट चौवेचाळीस लाखाचा आयफोन तिला देण्यात आला होता. पंधरा लाखाची स्कोडा गाडी तिला देण्यात आली होती. एक पॉईंट नऊ लाखाचा I smartphone तिच्याकडे होता आणि तीन बँक खात्यामध्ये एक कोटी एक लाख एवढी संपत्ती जी आहे अर्पिता वाडकर ही जी त्याची मैत्रीण आहे तिच्या खात्यामध्ये होती. तर ही संपूर्ण माहिती उघड झाल्यानंतर हे सगळा घोटाळा जो आहे तो पुढे आलेला आहे. इतकी संपत्ती या घोटाळ्यात उघड झाली आहे. हर्ष क्षीरसागर छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलामध्ये तब्बल एकवीस कोटीचा कमवले आहेत, म्हणजे त्यांनी त्यातून एवढा फ्रॉड केलेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये हा प्रकार जो आहे तो उघड झाला आणि हर्ष क्षीरसागर जेव्हा हा प्रकार उघड झाला तेव्हा तो फरार झाला आणि त्याला दिल्लीच्या निजामुद्दीन रेल्वे स्टेशन येथून पोलिसांनी अटक केलेलं आहे. तर आई वडील मैत्रिणीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. परंतु हा छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलामध्ये झालेला जो प्रकार आहे घोटाळ्यासंदर्भातला, तर त्याची सविस्तर बातमी जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तुमचं याच्यावर काही मत असेल तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.